स्वागत आहे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे व शिवसेना शिंदे गटाचे प्रमुख राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विचारांचा मांगा तालुक्यातील कडवट शिवसैनिक शिवसेना उपजिल्हा प्रमुख संदीप सुभाष यांचे रुग्णालयात उपचार सुरू असताना दुःखद निधन झाले उद्धव ठाकरे यांचे नेतृत्वाखाली दिनकर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शिंद्रे यांनी तालुकाभर काम केले होते अनेक शाखांची निर्मिती करून गावागावात शिवसेना मजबूत करण्यासाठी प्रयत्न केला होता शिवसेना पक्षात फूट पडल्यानंतर ठाकरे गटातून एकनाथ शिंदे यांच्या गटात प्रवेश करणारे संदीप शिंद्रे हे सांगली जिल्ह्यातील पहिले शिवसैनिक होते त्यांनी तालुक्यासह जिल्ह्यात शिवसेना शिंदे गट मजबूत करण्यासाठी व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे हात बळकट करण्यासाठी विशेष प्रयत्न केले होते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे प्रमुख उपस्थितीत असणाऱ्या शिंदे गटाच्या दसरा मेळाव्यासाठी जात असताना शिरडोन जवळ त्यांच्या चारचाकीला पाठीमागून भरधाव वेगाने आलेल्या टँकरने जोराची धडक दिली होती या धडकेत गाडीतील एका शिवसैनिकाचा जागीच मृत्यू झाला होता तर चौघे गंभीर जखमी झाले होते जखमींना सांगलीत उपचार सुरू होते शिंतरे यांच्या मडक्याची शस्त्रक्रिया झाली होती शस्त्रक्रियेनंतर त्यांच्या प्रकृतीत सुधारणा होत होती पण काही कालावधीनंतर पुन्हा त्यांची तब्येत खालावली त्यानंतर त्यांना पुन्हा उपचारासाठी दाखल केले होते उपचार सुरू असतानाच त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला ही बातमी वाऱ्यासारखी तालुक्यात पसरली शिवसेना व तालुक्यातील सर्व पक्षीय पदाधिकारी तसेच त्यांचे हिंगणगाव या गावी नागरिकांच्या वर शोककळा पसरले शिवसेना पक्षासाठी पूर्ण वेळ शिवसैनिक म्हणून काम करत असणारा शिवसैनिक संदीप शिंदे यांच्या मृत्यूने त्यांच्या कुटुंबियांना धक्का बसला त्यांच्या आई पत्नी भाऊ व मुलावर अक्षरशः दुःखाचा डोंगर कोसळला आहे रविवारी दिनांक दहा रोजी सकाळी हिंगणगाव येथे त्यांच्या पार्थिवावर अंतिम संस्कार होणार आहेत बाळासाहेबांचा ते एकनाथ भाई शिंदे यांचा कडवट शिवसैनिकाची दसरा मेळाव्यात जाताना झालेल्या अपघातानंतर उपचार चालू असताना दुर्दैवी एकजेट झाल्याने शिंदे यांचे कुटुंबीय आई पत्नी त्यांचा लहान मुलगा पोरके झाले आहेत या दुर्दैवी निधनामुळे शिंद्रे कुटुंबियांना खरी आधाराची गरज आहे संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसैनिक संदीप शिंदे यांच्या कुटुंबियांना मदतीचा हात देऊन आधार द्यावा अशी कवठेमांका तालुक्यातील नागरिकांची भावना आहे